सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलंय आणि त्या आजचा उद्देश काय आहे, येता येत्या विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये गेल्या काही वर्षा काही दिवसातला काही वर्षातला तुम्ही जर कार्यक्रम बघितला असला तर कशा पद्धतीनं ह्या राज्याचं राजकारण चाललंय आणि आपला महाराष्ट्र, आपली विचारसरणी, आपला यशवंत विचार कुठं नेऊन ठेवला आहे हे आपल्या तुम्हा आम्हाला सगळ्यांना अज्ञात आहेच. आत्ताच बघत असाल की निवडून देताना लोक एका विश्वासानं देतात, पक्ष फोडून आणि अशा चुकीच्या पद्धतीनं सत्तेसाठी वाटल ती विरोधक असेल त्यांना कुठल्याही पद्धतीनं कसं नामारंभ करायचं असं दडपशाहीचं सरकार ह्या राज्यामध्ये आलेलं आहे आणि ते घालवण्यासाठी आपल्याला आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला इथं सर्वांना मिळून एकत्र येऊन प्रयत्न करायचा आहे. खरं बघितलं तर आज आपला प्रश्न आहे मान खटावचा. राज्यामध्ये परिवर्तन होण्यामध्ये मला अडचण वाटत नाही. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे. खरा प्रश्न आहे तुमचा आणि आमचा, खटाव माणमध्ये काय करायचं. आज आपण गेले अनेक वर्ष, मी थोडा स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे आणि गेले अनेक वर्ष ह्याच स्टेजवरनं इथून गेले पंधरा वर्ष आपण बो बोलतोय येतोय आणि कुठं तरी चूक होते आणि आपल्या ह्याच्यामध्ये होत असताना आपल्या विचाराचा आमदार आपल्याला देता आला नाही, ही खंत आहे आपल्याला आणि ती दूर करण्यासाठी या निवडणुकीमध्ये खरं तर सगळ्यांनी एकीनं, कुठल्याही नेता हे महत्त्वाचा नाही, या तालुक्याची जनता आणि या तालुक्याचा विचार महत्त्वाचा आहे, भूमिका घ्या. खऱ्या अर्थानं गेले जयंत पाटील साहेब अनेक दिवस गेले, दोन महिने वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करतायत, करू द्यात, परंतु माझी एक खंत अशी वाटते की सगळ्यांनी एकत्र येऊन सर्वांनी महाविकास आघाडी म्हणून इथं गावोगावचा दौरा केला पाहिजे होता. खरं तर मागच्या पंधरा वर्षामध्ये माण तालुका मोठा भाऊ आहे ही भूमिका घेऊन खटावच्या कोणी कधी आग्रह केला नाही, किंबहुना कायम सामंजस्याची भूमिका घेतली आणि तिन्ही निवडणुकीमध्ये खटाव तालुक्याने आपल्याला जो उमेदवार पवार साहेब देतील, जो आपला उमेदवार असेल त्याला भरघोस लीड दिले. अगदी मागच्या वेळी सुद्धा देशमुख साहेबांना मी शब्द दिला होता, दहा हजाराचा अकरा हजार मताचा लीड दिलेला आहे आणि ते करत असताना ते ज्येष्ठ आहेत. माझी विनंती आहे की यावेळी तुम्ही सुद्धा विचार करत असताना की मोठ्या भावांना सुद्धा धाकट्या भावाचा विचार केला पाहिजे, ही भूमिका मानच्या लोकांनी त्याच्यामध्ये घेतली पाहिजे, कारण आम्ही समंजसपणा आहे, आम्ही प्रत्येक वेळी ऐकतोय आणि म्हणून तुम्ही आमच्यावरती प्रत्येक वेळी अन्याय करू नका. आम्ही म्हणत नाही हा आणि तो. दुसरी गोष्ट, ह्या तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत. पाणी प्रश्नावरती मग असे अनिल देसाई असतील, जगताप असतील, त्यांनी सांगितलं आपल्याला या तालुक्याचा पाणी प्रश्न हा सोडवण्यासाठी अनेक जणांचं योगदान आहे.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.